आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
पिंपळनेर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. पिंपळनेर, दिनांक 14 एप्रिल या रोजी इंदिरानगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य शोभायात्रा काढत वाजत गाजत 133वी जयंती पिंपळनेर येथे साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती निमित्त उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा इंदिरानगर येथून समाज कार्यालयापासून सामोडे चौफुली, बस स्टँड, सटाणा रोड, गोपालनगर, मेन बाजारपेठ, खोल गल्ली मार्गे काढून बस स्टँड येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी शहरातील समाज बांधव भगिनी, मुस्लिम बांधव, सर्व राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी खासदार बापूसाहेब चौरे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, पिंपळनेर ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच योगेश भाऊ नेरकर, साक्री तालुका माजी सभापती संजय सखाराम ठाकरे, पिंपळनेर काँग्रेस शहर अध्यक्ष पांडुरंग सूर्यवंशी, राजे छत्रपती मार्शल आर्ट इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूलचे चेअरमन संभाजी अहिराव सर, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष सतीश काका पाटील, देवेंद्र कोठावदे, आयुब पठाण, मजिद पटवे, नासिर सय्यद, बाबा पेंढारकर. कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी साकिब सय्यद, पिंपळनेर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.